आता करूया दुर्धर आजारावर मात. फक्त हवी आहे मनापासून तुमची खंबीर साथ. होय, दुर्धर आजार म्हणजेच कॅन्सर. आता त्याची भीती राहिली नाहीये, कारण आता पुण्या मुंबईमध्ये रुग्णांना नेण्याची आवश्यकता नाहीये. आपल्या अहमदनगर शहरात भर वस्तीत सावेडी भागामध्ये एकमेव असं MAHARASHTRA शासन मान्यता प्राप्त ISO प्रमाणित A grade Garud Cancer Hospital and Radiation Centre Ahmednagar, जिथं आहेत कॅन्सर रुग्णासाठीचे विविध निदान आणि उपचार, ज्यामध्ये कॅन्सरचे ऑपरेशन, कॅन्सरची केमोथेरपी आणि कॅन्सरची रेडिओथेरपी केली जाते. त्याचप्रमाणे आपल्या हॉस्पिटलमध्ये अमेरिकन अद्ययावत रेडिओथेरपीच्या माध्यमातून कॅन्सरची रेडिओथेरपीही दिली जाते. यासह तोंडाचे कॅन्सर, स्तनाचे कॅन्सर, फुफ्फुसाचे कॅन्सर, स्किन कॅन्सर, हाडाचे कॅन्सर, अन्ननलिकेचे कॅन्सर, गर्भाशयाचे कॅन्सर या आणि इतर विविध कॅन्सर व्याधींसाठी ओरोस्कोपी, कोल्पोस्कोपी, गॅस्ट्रोस्कोपी या तपासण्या अगदी माफक दरामध्ये केल्या जातात. गरुड कॅन्सर हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर, ICU विभाग, 24 तास रुग्णसेवा आणि मेडिकल स्टोअर, प्रथितयश टाटा मेमोरियल मुंबई आणि एम्सचे तज्ज्ञ डॉक्टरांची टीम सदैव तत्पर. कॅन्सर रुग्णांसाठी महात्मा फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, कॅशलेस विभाग या व्यतिरिक्त इतर खाजगी उपचार माफक दरात केले जातात. या फक्त एकाच छताखाली म्हणजेच MAHARASHTRA शासन मान्यता प्राप्त गरुड कॅन्सर हॉस्पिटल अँड रेडिएशन सेंटर अहमदनगर इथं उपलब्ध आहेत. आम्हास द्या रुग्णसेवेची संधी, आम्ही देतो तुम्हास रुग्णसेवेची हमी. लढू या कॅन्सरशी, साथ हवी आहे मात्र तुमची. संपर्कासाठीचा पत्ता: गरुड कॅन्सर हॉस्पिटल अँड रेडिएशन सेंटर अहमदनगर, सावेडी road, Ahmednagar. Phone 0241 232 6775.